नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला चार्टवर फ्लॅट ओपनिंग दिसतंय, प्रत्यक्षात थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. आणि गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर लगेचच म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आज ओपन इक्वल टू हाय अशा प्रकारची आपल्याला पहिली कॅन्डल बनलेली दिसते. आणि ओपनिंग नंतर लगेचच एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं आणि ही नांदी होती. आणि मी कालच सांगितलेलं होतं की ज्या वेळेला तेवीस हजार पाचशेची लेवल ब्रेक होईल त्यानंतर आपल्याला आणखीन सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकेल. त्या पद्धतीनं ज्या वेळेला तेवीस हजार पाचशेची लेवल ब्रेक झाली आणखीन आपल्याला सेलिंग बघायला मिळालं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याचं किंवा थोडंसं रिव्हर्सलचा प्रयत्न झाला, मात्र एकाच कॅन्डलला आपल्याला ते त्या पद्धतीनं बाउन्स बघायला मिळाला. पुढच्या कॅन्डलमध्ये पुन्हा सेलिंग झालं आणि जवळजवळ पहिला एक तास आपल्याला मार्केटमध्ये हे एक मोठ्या प्रकारचं सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर मात्र मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर निफ्टीमध्ये साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. थोडासा बाउन्स झाला, मग परत थोडंसं खाली आलं, परत बाउन्स झाला, परत खाली आलं आणि शेवटी वर येऊन एक तेवीस हजार चारशेच्या आसपास एकदा जाऊन मग तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशीच्या आसपास आपल्याला क्लोजिंग दिलेलं आहे. तर आज सुद्धा सेलिंगची जी आपल्याला ह्याच्या आधीच्या तीन दिवसाची जी काही आपल्याला हे दिसत होती म्हणजे ट्रेंड दिसत होता, तशाच प्रकारचं सेलिंग आज सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. तर आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी इथे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. उद्यासाठी आपल्याला काय दिसतंय, तेवीस हजार चारशे ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिसते, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे तेवीस हजार तीनशे पंचवीस. आता मागचे सलग चार दिवस जर आपण बघितलं तर आपल्याला मार्केटमध्ये निफ्टीमध्ये सेलिंग होताना दिसतंय. कदाचित काय होऊ शकतं, आता आपल्याला माहिती आहे की लॉ ऑफ ॲव्हरेजनुसार एक सलग तीन चार कॅन्डल एका रंगाच्या झाल्या की मग त्यानंतरची कॅन्डल कदाचित दुसऱ्या रंगाची होऊ शकते. आता तसं जर व्हायला पाहिजे असेल तर काय होणं अपेक्षित आहे, आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं गॅप अप ओपनिंग होणं अपेक्षित आहे. तेवीस हजार चारशेच्या वर ओपन झालं आणि वर टिकलं तर मग काय होऊ शकतं, वर जात असताना तेवीस हजार चारशे पन्नास, तेवीस हजार पाचशे ह्या लेवल्स आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. आणि तेवीस हजार पाचशे जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झालं तर मग आपल्याला तेवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल देखील वरच्या बाजूनं बघायला मिळू शकते. तर त्यामुळे उद्या ओपनिंग कसं होतं आणि ओपनिंग नंतर आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट होतीये ह्याला फार महत्त्व आहे. जर उद्या तेजी व्हायची असेल तर ओपनिंग नंतर लगेचच ती होऊ शकते. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की मार्केट ओपन झालं सव्वा नऊ वाजता की पावणे दहा दहा पर्यंत आपल्याला सगळं चित्र क्लिअर झालेलं असणार आणि मग कदाचित आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. अर्थात असं झालं नाही, ओपनिंग आपल्याला फ्लॅट झालं किंवा गॅप डाऊन झालं आणि ओपनिंग नंतर किंमत आणखीन खाली घसरायला लागली आणि जर आपल्याला ती किंमत घसरत घसरत तेवीस हजार तीनशे पंचवीसच्याही खाली टिकली तर मात्र काय होऊ शकतं, मग मात्र मागचे चार दिवस जे आपल्याला सेलिंग चालू आहे, जी मंदीचा ट्रेंड चालू आहे तोच उद्या सुद्धा कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतो. आणि तेवीस हजार तीनशे पंचवीसच्या खाली टिकल्यानंतर तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तर, तेवीस हजार दोनशे पंचवीस आणि तेवीस हजार एकशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं येताना बघायला मिळू शकतात. आता उद्या जर मला विचारलं तर दिसताना चित्र आपल्याला काय आहे, अजूनही सिक्स्टी पर्सेंट खाली जाईल असं चित्र आहे. मात्र थोडंसं आपल्याला वर जाण्याचं जे प्रमाण आहे किंवा थांबण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं उद्या दिसू शकतं. उद्या थोडासा बाउन्स सुद्धा येऊ शकतो आणि आला तर मी म्हटलं तसं पहिल्या अर्ध्या तासातच आपल्याला त्याची चुणूक बघायला मिळू शकेल. तर ह्या पद्धतीनं आपल्याला निफ्टीमध्ये उद्यासाठीचं विश्लेषण करता येईल. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी नंतर बँक निफ्टीचा चार्ट देखील चेक करूया की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ओपनिंग गॅप डाऊन आपल्याला बघायला मिळालं. ओपनिंग नंतर एक जोरदार सेलिंग आलं, मात्र इथे आपल्याला रिकव्हरी सुद्धा आलेली बघायला मिळाली. म्हणजे इथे हँगिंग मॅन पॅटर्न तयार झाला किंवा आपण असं म्हणू शकतो की रेड कलरचा एक हॅमर पॅटर्न तयार झाला. त्यानंतर नेक्स्ट कॅन्डलला आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालं, खाली आलं, आदल्या दिवशीचा जो लो होता त्याच्या आसपास पुन्हा एकदा सपोर्ट घेतला गेला, मात्र तोही ब्रेक झाला. अर्थात तो ब्रेकआउट सुद्धा काही फार टिकला नाही. त्यानंतर साईडवेज होत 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 शेवटी थोडंसं वर येऊन आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट होताना बघायला मिळाली. आता इथे सुद्धा तिथे जसं तेवीस हजार पाचशेला महत्व होतं तसंच इथे सुद्धा आपल्याला पन्नास हजारला महत्व होतं. पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये किंमत खाली येऊन वर का गेली तर पन्नास हजारच्या आसपास सपोर्ट घेतला गेला. नंतर आपण येऊन ती लेवल ब्रेक केली, पुन्हा पन्नास हजारच्या आसपास जायचा प्रयत्न झाला. म्हणजे आपण बघू शकतो की दोन तीन वेळा पन्नास हजारची लेवल डिफेंड करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो अगदीच किरकोळ होता. आणि त्याच्यानंतर जे सेलिंग आलं आणि पुन्हा शेवटी बघितलं तर पुन्हा एकदा पन्नास हजारच्या दिशेनं मुवमेंट झाली आणि पन्नास हजारच्या थोडंसं खाली म्हणजे एकोणपन्नास हजार नऊशे एक्क्याऐंशीच्या आसपास म्हणजे एकोणीस पॉईंट खाली आपल्याला क्लोजिंग आलेलं बघायला मिळतंय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. उद्या काय होऊ शकतं याचा आपल्याला आता विचार करायचा आहे. उद्या काय होऊ शकतं याचा विचार जर आपल्याला करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मी झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो म्हणजे आपल्याला सर्व दिसू शकतील लेवल्स. वरच्या बाजूला पन्नास हजार पन्नास ही आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार आठशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता दिसताना चित्र तर असं दिसतंय की मागच्या चार दिवसाप्रमाणे इथे सुद्धा आज सुद्धा म्हणजे उद्या सुद्धा मंदीच होऊ शकते. पण जर उद्या रिकव्हरी येणार असेल तर उद्या सगळ्यात चांगली शक्यता आहे, कारण पन्नास हजाराच्या जवळ आहे. उद्याचं ओपनिंग जर पन्नास हजाराच्या वर झालं आणि पन्नास हजार पन्नासच्या वर टिकायला लागलं तर मात्र थोडासा आपल्याला बाउन्स, एक शॉर्ट कव्हरिंग येताना बघायला मिळू शकते. आणि पन्नास हजार एकशे पन्नास, पन्नास हजार दोनशे पन्नास आणि पन्नास हजार तीनशे पन्नास ह्या लेवल्स वरच्या दिशेनं येऊ शकतात. तर उद्या ती शक्यता आपल्याला नक्कीच असणार आहे की वरच्या बाजूला ओपन होऊन थोडंसं किंवा सकाळी थोडंसं खाली जातंय असं दाखवून मग रिव्हर्सल देऊन आपल्याला पुन्हा पन्नास हजारच्या वर येताना किंमत बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. मात्र तसं झालंच नाही, गॅप डाऊन ओपन झालं, पन्नास हजारच्या वर येण्याचा एकदाही प्रयत्न दिसला नाही सुरुवातीच्या काळात आणि खालीच जायला लागलं तर एकोणपन्नास हजार नऊशेच्या खाली टिकायला लागल्यावरच आपल्याला थोडंसं शॉर्ट म्हणजे मंदी करायची तयारी करावी लागेल आणि एकोणपन्नास हजार आठशेच्या खाली टिकल्यानंतर आपल्याला खात्रीच पटू शकेल. आणि त्यानंतर काय होईल, तिथून खाली जर जायला लागलं तर एकोणपन्नास हजार सातशे, एकोणपन्नास हजार सहाशे आणि एकोणपन्नास हजार पाचशे अशा तीन लेवल खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं इंडेक्समध्ये, म्हणजेच निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकतं. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी इंडेक्ससाठी आपण पंधरा मिनिटाची वापरतो, आता स्टॉकसाठी डे टाइम फ्रेम वापरूया. मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतो आणि आपण काल जे Stocks बघितले होते त्याच्यामध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे Chambal fertilisers limited. Chambal fertilisers limited आपण जर बघितलं तर इथे ब्रेकआउटला आलेला स्टॉक होता. मी तुम्हाला सांगितलं होतं कदाचित एक छोटी कॅन्डल इथे आपल्याला बनलेली दिसू शकते, त्या पद्धतीची कॅन्डल बनली आहे. पण आता काय होणं आवश्यक आहे, उद्या पाचशे साठच्या वर जाणं आवश्यक आहे. उद्या जर पाचशे साठच्या वर टिकलं तरच आपल्याला आता ह्याच्यामध्ये तेजी बघायला मिळू शकते. जर काही कारणानं पाचशे चाळीसच्या खाली टिकायला लागलं आणि इथून खाली यायला लागलं तर आपल्याला पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग येताना बघायला मिळू शकतं. जसं प्रॉफिट बुकिंग इथे आलेलं होतं, ह्या पद्धतीने इथे प्रॉफिट बुकिंग आलेलं एम पॅटर्न बनवून आणि त्यानंतर खूप खाली जात असताना आपल्याला किंमत बघायला मिळाली होती. तशाच प्रकारचं प्रॉफिट बुकिंग येणाऱ्या काळात सुद्धा बघायला मिळू शकतं. आपल्याला पाचशे चाळीस ही जी लेवल आहे ही फार महत्त्वाची आहे. ती जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर सांगितलेल्या पद्धतीनं खाली आपल्याला मंदी बघायला मिळू शकते. मात्र फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं, पाचशे साठच्या वर टिकायला लागलं तर आपल्याला एक ब्रेकआउट मग कन्फर्म होऊ शकतो आणि ब्रेकआउट कन्फर्म झाला तर एक चांगलं मोठं टार्गेट आपल्याला चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर हा झाला पहिला स्टॉक. दुसरा स्टॉक आपण बघितला होता तो होता Tata Steels limited. Tata steel लिमिटेडमध्ये मी तुम्हाला काल काय दाखवलं होतं, काल हे दाखवलं होतं की खूप मोठ्या सेलिंग नंतर आपल्याला फिफ्टी पर्सेंट लेवलला पहिल्यांदाच किंमत येताना दिसते. ही खूप मोठं सेलिंग झालं होतं. त्यानंतर इथे डब्ल्यू पॅटर्न बनवून आपण फिफ्टी पर्सेंट लेवल पहिल्यांदाच क्रॉस केली होती आणि मी त्याच वेळेला सांगितलं होतं की आता इथे काहीतरी मोठी मुवमेंट होणार. म्हणजे काय, फिफ्टी पर्सेंटची लेवल जर उद्या ब्रेक झाली आणि वर जायला लागलं तर वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होऊ शकते किंवा आपल्याला जर खालच्या बाजूला जायला लागलं तर खालच्या बाजूला एक मोठी मुवमेंट होऊ शकते. आपल्याला खालच्या बाजूला मोठी मुवमेंट होताना बघायला मिळालंय. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की फिफ्टी पर्सेंटचा रेझिस्टन्स घेऊन किंमत तर खाली आली आहे, म्हणजे आत्ता ती बेरिश झोनमध्येच आहे. तर त्यामुळे जर समजा ह्या दोन दिवसाचा मिळून जो काही लो असेल एकशे तेहतीसच्या आसपास, एकशे बत्तीस तेहतीसच्या आसपास, त्याच्या खाली जर आपल्याला टाटा स्टील या कंपनीच्या स्टॉकची किंमत यायला लागली तर सेलिंग पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली येत असताना सगळ्यात पहिल्यांदा एकशे तीस रुपयाच्या आसपास, त्यानंतर एकशे अठ्ठावीस रुपयाच्या आसपास आणि त्याच्याही खाली आलं तर एकशे पंचवीस रुपयाच्या आसपास, असं करत करत किंमत खाली एकशे बावीस एकशे तेवीस रुपयापर्यंत येऊ शकते. तर टाटा स्टीलमध्ये आपल्याला काय दिसतंय, खालच्या दिशेनं ब्रेकआउट होताना दिसतोय. जर म्हणजे हा ब्रेकआउट फेल होताना दिसतोय, अर्थात तो कधीच प्रूव्ह होईल ज-, ज्या वेळेला ह्या दोन दिवसाचं म्हणजे शुक्रवारचं आणि सोमवारचा जो लो आहे त्याच्या खाली किंमत टिकायला लागेल, तेव्हा आपण असं म्हणू शकतो की हा ब्रेकआउट होता, हा फेल गेला. अन्यथा उद्या जर गॅपअप ओपन झाला आणि पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला आणि फिफ्टी पर्सेंटच्या वर जायला लागलं आणि शुक्रवारी बनलेला जो हाय आहे हा ब्रेक झाला तर पुन्हा एकदा तेजी होऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मात्र त्याची शक्यता आता थोडीशी कमी झालेली दिसते. ज्या पद्धतीनं आज आपल्याला सेलिंग आलं ते बघता उद्या पुन्हा लगेचच्या लगेच वर जाईल असं चित्र तरी सध्या दिसत नाहीये. अर्थात उद्या ओपनिंग आणि त्यानंतरची पहिले थोड्या वेळाची मुवमेंट बघणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे सेम जसं आपल्याला टाटा स्टीलमध्ये झालं, जे एस डब्ल्यू स्टीलमध्ये सुद्धा तशाच प्रकारचं चित्र दिसतंय. फक्त इथे एकच गोष्ट जमेची आहे, ती म्हणजे इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल आपण बरेच दिवसानंतर शुक्रवारी ब्रेक केली होती आणि ती एवढ्या मोठ्या प्रमाणावर ब्रेक केली होती की सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल सुद्धा आपण ब्रेक करून वर क्लोजिंग दिलं होतं. आता काय झालंय, आता इथे जर बघितलं तर इनसाइड कॅन्डल बनली आहे आणि फिफ्टी पर्सेंटचा सपोर्ट घेतलाय. जर काही कारणामुळे आजचा आणि शुक्रवारचा जो लो आहे तो जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर मग इथे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि ही थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल जी आहे नऊशे पस्तीसची ते टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि ती लेवल तुटली तर मग आपल्याला ही ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जी आहे नऊशे चौदाची ह्या दिशेनं किंमत येताना बघायला मिळू शकते. अर्थात ज्या पद्धतीनं आपल्याला फिफ्टी पर्सेंटचा सपोर्ट घेतलाय, उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झाला आणि पुन्हा सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटच्या वर टिकायला लागलं तर मग हा जो हाय बनलेला ते पहिलं टार्गेट असेल आणि इथे आपल्याला seventy eight point six percent म्हणजे नऊशे त्र्याण्णवच्या आसपास आपल्याला दुसरं टार्गेट ठेवावं लागेल. त्यामुळे उद्या ओपनिंग नंतर पहिली थोड्या वेळची मुवमेंट कोणत्या दिशेनं होतीये हे बघणं आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर हे झालं आपल्याला J S W steel limited ह्या स्टॉक विषयी. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आपला आहे तो आहे ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स. सेम जसं आपल्याला जे एस डब्ल्यू स्टील मध्ये झालंय, इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर डब्ल्यू पॅटर्न बनवून आपल्याला एक ब्रेकआउट मिळालेलं होतं आणि ब्रेकआउट झाल्यानंतर फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक झाली होती, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचा रेझिस्टन्स घेतला होता. आज आपल्याला इथे एक रेड इनसाइड कॅन्डल बनलेली दिसते. त्यामुळे आजचा लो जर उद्या किंवा येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल असेल किंवा ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे, ह्या लेवलपर्यंत हा स्टॉक खाली जाताना बघायला मिळू शकतो. उद्या जर फिफ्टी पर्सेंटचा सपोर्ट घेऊन वरच ओपन झाला आणि वर टिकायला लागला तर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची जी लेवल आहे एक हजार पाचशे सत्तेचाळीसची ते आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल आणि ते जर ब्रेक झालं तर मग आपल्याला सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं जे टार्गेट आहे एक हजार पाचशे शहाण्णवचं त्या दृष्टीनं विचार करता येऊ शकतो. त्यामुळे उद्या ओपनिंग नंतर खाली जातंय का वर जातंय ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहे, तर त्याच्यासाठी थोडीशी वाट बघणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण पुढच्या स्टॉककडे येऊया. ह्या स्टॉकचं नाव आहे O N G C limited. तर oil and natural gas corporation असं जे ओ एन जी सी आहे याच्यामध्ये मी तुम्हाला ह्या दोन लेवल सांगितलेल्या होत्या आणि इथे जी गॅप तयार झालेली आहे ही गॅप आपल्याला अनेक दिवस सपोर्ट म्हणून काम करते हे मी कालच तुम्हाला विश्लेषणामध्ये सांगितलेलं होतं. एकदा इथे सपोर्ट म्हणून काम केलं, दुसऱ्यांदा केलं आणि तिसऱ्यांदा केलं होतं काल. आणि मी सांगितलं होतं जनरली तीनदा सपोर्ट म्हणून काम केल्यानंतर ती लेवल वीक होते आणि ती ब्रेक होण्याची शक्यता असते आणि त्याच पद्धतीनं अगदी परफेक्ट आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळालेला आहे. आता जर समजा आजचा लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात हा स्टॉक आपल्याला दोनशे बत्तीस रुपयाच्या आसपास येताना बघायला मिळू शकतो आणि पूर्वीचा जो लो होता त्या दिशेनं वाटचाल या स्टॉकची सुरू होऊ शकते. हे झालं ओ एन जी सी विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक बघूया ज्याचं नाव आहे बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेड. बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेडमध्ये आपल्याला काय झालं होतं, काल ब्रेकआउट आला होता. ही जी लेवल होती ही अनेक दिवस जी ब्रेक होत नव्हती चारशे बासष्टची, ती काल ब्रेक झाली होती. आज काय झालं, आज त्याच लेवलच्या आसपास टिकण्याचा प्रयत्न होतोय.
उद्या जर समजा आजचा किंवा आपल्याला त्याच्या पूर्वीचा शुक्रवारचा लो जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, हे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अन्यथा एक छोटासा बाउन्स पुन्हा येऊ शकतो आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग होण्याची वाट आपल्याला बघायला लागू शकते. तर त्यामुळे सध्या ज्या पद्धतीनं चित्र दिसतंय त्या पद्धतीनं आजचा किंवा शुक्रवारचा लो जर ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये आणखीन सेलिंग येताना दिसू शकतं. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.